एकंदर माडाचा म्हाडाचा लोकसभेच्या विषयासंदर्भातच या सगळ्या आहेत एकंदर पार्श्वभूमी सांगायची म्हटली तर गेले कित्येक दिवस आपण इच्छुकमध्ये होतो आणि त्या इच्छुकमध्ये असताना एक अलायन्स म्हणून सातत्यानं आपलं आग्रहाची मागणी होतीच आणि त्यामुळं आपली अपेक्षाही असणं रास्त होतं की आपल्याला उमेदवारी मिळाली पाहिजे होती कारण की एकनिष्ठेने आपण महाविकास आघाडीमध्ये सातत्याने या म भागामध्ये काम करत आहोत आणि ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला उमेदवारी असावी ही एक ज लोकांचीही भावना होती आमचीही इच्छा होती पण ह्या घडामोडीमध्ये ज्या ज्या पद्धतीची घडामोडी झाली या सर्व तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे ह्या करत असताना एकतर ट्रान्सपरन्सी हा एक मेन मुद्दा होता की विश्व विश्वासार्हता घेऊन हे सगळ्या गोष्टी घरायला पाहिजे होत्या दुसरी गोष्ट सांगोला तालुक्यामध्ये आणि जे आमचे इ इतर प्रश्न आहेत म्हाडा मतदारसंघामध्ये त्याच्याबद्दल त्या उमेदवारांची विजन काय आहे ते एक चांगल्या पद्धतीने आम्हाला कळाले असते तर आम्हाला त्या पद्धतीनं विचार करता आला असता आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं दिवशी आमची एक मिटिंग झाली की अशा पद्धतीने जो निर्णय घेतलेला गेत आहे हा विश्वासार्थ न घेता घेतलेला निर्णय आहे आणि ह्यासाठी आपण अपक्ष फॉर्म भरला गेला पाहिजे ह्या ह्याच्या हिशोबाने काल आम्ही तयारी केली होती की अपक्ष फॉर्म भरायची आजचं आज फॉर्म भरायचे पण अचानक पवारसाहेबांनी आम्हाला बैठकीसाठी बोलवलं त्यांनी चर्चा केली चांगल्या पद्धतीने ते सकारात्मक चर्चा झाली आणि ही चर्चा होत असताना सांगोला तालुक्याचे मूळ आमचा प्रश्न जो पाण्याचा प्रश्न आहे त्याच्या संदर्भात त्यांच्या काय भूमिका आहेत भविष्यातल्या तर त्या आम्ही जाणून घेतल्या उमेदवारांकडून पण आम्ही जाणून घेतलं की त्यांचं सांगोलाबद्दल पाण्याच्या प्रश्नाबद्दलची काय विजन असणार आहे त्या त्याबरोबरच आमच्या संस्थेचे जे विषय आहेत त्या कशा मार्गे लावणार आहेत जिल्ह्याचं राजकारण किंवा येणारा पुढील सगळ्याच निवडणुकीमध्ये त्यांचं सहकार्य कसं लाभणार आहे या सर्व गोष्टींचा विचार करता आम्ही एक सकारात्मक चर्चा झाली आणि त्याला एक पार्श्वभूमी पण आहे की बाबासाहेबांचं आमचं कौटुंबिक नातंही आहे आणि आबासाहेबांनी राजकारणापलीकडे जाऊन त्यांना सहकार्य केलेलं आहे मागच्या कित्येक वर्षांमध्ये त्या सहकार्याची जाण आम्हालाही आहे पण हा कोणता वैयक्तिक संघ संघर्ष नव्हता की मला काय हवं आहे म्हणून मी उमेदवारी मागत नव्हतो काही सांगोला तालुक्याचे सोशल इश्यूज आहेत त्याच्याबद्दल त्यांची भूमिका आम्हाला स्पष्ट झाली असती तर आम्ही त्याच्याबद्दल विचार केला असता पण ते नसल्यामुळं ह्या सर्व घडामोडी घडल्या पण निश्चितच कालच्या जी बैठक झाली त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांनी सकारात्मक भूमिका मांडली आणि आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून की भविष्यामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना त्यांचं सहकार्य लाभेल ह्या हिशोबाने आज आम्ही फॉर्म न भरण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सांगोला तालुक्याला मी विश्वास करतो की आपण ह्या महाविकास आघाडीबरोबर काम करत भविष्यामध्ये त्यांचं सहकार्य लाभेल ही भावना व्यक्त करून मी सर्व कार्यकर्त्यांना समजून सांगितलेलं आहे बैठकीला पवारसाहेब खुद्द होते आणि उमेदवार दैदशील भैया मोहिते पाटील ही या बैठकीसाठी उपस्थित होते